सो हाय एव्हरीवन, मी आत्ता बनवते आहे घरगुती हेअर मास्क, ज्याची माहिती मी तुम्हाला आज सकाळीच सांगितली होती. तर इथे मी घेतलेलं आहे गरम पाणी बनवून. ह्याच्या हा आपल्याला लोखंडी तवा जो आहे तो घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे आता ही बघा, ही आहे आवळा पावडर. ही तुम्ही माझ्याकडनं ऑर्डर करू शकता. ही मी घरी बनवून ठेवते. आणि हा मास्क आहे ना तयार करून ठेवायचा आहे आणि 2-3 दिवसानंतर लावायचा, म्हणजे लगेचच नाही लावायचा. जेव्हा तुम्ही बनवाल त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर हा मास्क जो आहे तो ॲप्लाय करायचा आहे. सो गरम पाणी घ्यायचं. तुमचे केस पण काळे करायचे असतील तर तुम्ही ह्या मास्कचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये ही आवळा पावडर जी आहे ती मिक्स करायची. अशी मिक्स करायची आणि चांगली ढवळून ही तव्यामध्येच ठेवून द्यायची आपल्याला. सो आपल्याला हे किती घट्ट प्रमाणात पाहिजे अप्लाय करायचे, फक्त रूट टचअप असेल तर तुम्ही किती पावडर वापरायची हे तुम्ही ठरवू शकता. ह्याला 2 दिवसानंतर ॲप्लाय करताना मी दाखवेनच तुम्हाला, पण <clears throat> 2 दिवस हा तव्यामध्ये राहिल्यानंतर याला रंग काळा येतो, ह्याचा रंग टर्न इन टू ब्लॅक आणि त्यामुळे तुमचे केस काळे होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा घरगुती एक प्रकारचा डायच आहे, हा हेअर डाय आहे हा, तर हा तुम्ही बनवून यूज करू शकता केसांसाठी. याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही मेहंदी घाला, अदरवाईज नुसता ब्लॅक कलर हवा असेल तर अशा पद्धतीने ही पावडर जी आहे ती गरम पाण्यात अशी थोडक्यात शिजवायचीच आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे ही बघा, ही आहे मेथी पावडर. ही पण तुम्हाला माझ्याकडे मिळून जाईल, दिसते का तुम्हाला? तर ही आहे मेथी पावडर, ही पण आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. ह्याचा ॲज अ कंडिशनर म्हणून उपयोग होणार आहे आपल्याला. सो ह्याच्यामुळे कलर येणार आणि ह्याच्यामुळे कंडिशनिंग होणार. सो हे पण आपल्याला थोडीशी घालायची. ओके, ह्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, आवळ्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. आणि अशा पद्धतीने ह्या हेअर मास्क जो आहे आपण रेडी करतोय. आता 2 दिवसांनी लावताना मी तुम्हाला दाखवेन. आत्ता मास्क बनवताना दाखवला, आता 2 दिवसानंतर लावताना पण तुम्हाला त्याचा डेमो जो आहे तो दाखवेन. ओके, आता मी हे परत जरा छान कालवून घेते.
तर थोडंसं पाणी घालते अजून. हा ओव्हरऑल केसांना तुम्ही लावू शकता, म्हणजे मुळापासून ते पूर्ण केसांना, म्हणजे शेवटपर्यंत. थोडक्यात आम्ही म्हणतो रूट्स टू टिप्स असं, किंवा शाफ्ट, ब्युटिशियनच्या भाषेत रूट्स टू शाफ्ट असं म्हणतो आम्ही. तर असा हा बनवून ठेवायचा. 1 ते 2 दिवसानंतर हा हेअर पॅक तयार होतो, काळा काळा कुट्ट होतो आणि त्याच्यासाठीच हा लोखंडी तवा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा अगदी मुळापासून असा लावायचा मस्तपैकी. तर आता 2 दिवसांनी लावताना पण मी तुम्हाला ह्याचा पूर्ण डेमो जो आहे तो दाखवेन. ओके, पण लोखंडी तवा घेणं मस्ट आहे. लोखंडी तव्यात तुम्ही असा हेअर पॅक बनवा आणि हा लावून ठेवा, तयार करून 2 दिवसानंतर वापरायचा. आणि जशी आपण मेहंदी लावतो ना डोक्यांना, रूट्सना, त्याच पद्धतीने आपल्याला हा हेअर पॅक जो आहे तो लावायचा आहे. तुमचे केस काळे करण्यासाठी पण, मुळाचे केस काळे करण्यासाठी पण या हेअर पॅकचा उपयोग होतो. आणि हा एवढाच बनवायचा, म्हणजे ही एवढीच क्वांटिटी लागते ॲक्च्युली रूट्ससाठी. ओके, म्हणून हा तवाच घ्यायचा, लोखंडी तवा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, love you all.